नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांची जयंती भक्तिभावाच्या वातावरणात साजरी. श्रीरामचंद्रांच्या दर्शनासाठी विविध मंदिरात भाविकांची गर्दी. Kolhapur शहराच्या हद्दवाढीसाठी आता राज्य सरकारकडे पाठपुरावा करण्यापेक्षा उच्च न्यायालयात याचिका दाखल करून हद्दवाढ करून घेण्याचा कृती समितीचा निर्णय. कागल एसटी स्टँड परिसरात चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी आलेल्या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केली अटक. 8 लाखांच्या 14 दुचाकी जप्त. हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या अल्पवयीन मुलीवर सांगरुळच्या भोंदू बाबाकडून अत्याचार. मांत्रिकासह एजंट महिला आणि वाहन चालकाला अटक. आणि टपाल विभागाच्या ई पेमेंट सिस्टीमचा Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 4 लाख खातेदारांना लाभ. गेल्या 5 वर्षात 135 कोटी रुपये पोस्टमन मामांकडून केले घरपोच.